हात काढ.
हे त्यावेळेचे टॉयलेट आहेत, अटॅच टॉयलेट.
हे बघा आता कशा प्रकारचे टॉयलेट.
पाणी वगैरे आणायचे. आता कसं आपण हे करतो तसं आता त्यावेळेस मशाली दिवे ठेवायचे, लाईटा वगैरे काही नव्हत्या ना.
हम्म.
म्हणजे एवढं टेक्नॉलॉजी.
खाली
खाली ते ऑइल आपलं हे तेल टाकायचे ते ह्याच्यातून.
हा का?
हा हा हा
हा, ते ते ऑइल
ते
हे बाथरूम. हे बघा
टाकायचे.
ऑइल टाकायचे त्या हा ते याच्यावरती शत्रू तिथला आडगावला जायचं त्या दरवाजामध्ये, आणि मग वरनं तेल गरम तेल आपली लोक ओतायचे,
राणी त्यांचं टॉयलेट आहे. हा बघा राणी त्यांचं टॉयलेट आहे आणि रा राणी त्यांचं महल. चला अशा प्रकारे अगोदरचा टॉयलेट.
केला जायचा. इथं त्या पाच आहेत आणि खालच्या साईडला पाच आहे, आठ आहे, तीन आहेत, असं एकूण आठ आहे. याच्यावरती सागवानी लाकडाचं छत, अर्धवट मातीची कुंभार नाल्याची कवली. हे मंत्र्याचं ऑफिस आणि स्वतःचं घर या ठिकाणी होतं. या साईडला पण टॉयलेट आहे. मग ह्याच्यावरती सागवानी लाकडाचं छत, अर्धवट मातीची कुंभार नाल्याची कवली होती. इथे तीन कोठाडे, धान्याचे कोठार किंवा कैद्यांची कोठडी. एक दहा पंधरा वर्षापूर्वी एक बोर्ड लिहिला गेला होता की कैद्यांची कोठडी म्हणून. म्हणजे जो कोणी चोरीला बडी करेल त्याला सात दिवस कैद्यांच्या कोठडीत ठेवलं जात होतं आणि आठव्या दिवशी मात्र त्यांना टकमक करून ढकलून दिलं जात होतं. ही त्यावेळची शिक्षा होती. परंतु ज्यावेळेस इतिहासकार वरती आले, इतिहासकारांनी या रायगडावरचं संशोधन केलं, त्यावेळेस इतिहासकारांचे मत असे की ते धान्याचे कोठार असू शकतात. आता इतिहासकारांनी याच्यावरती कारण काय सांगितलं की हे राणी महाल आहे, या साईडला अष्टप्रधान मंडळ आहे आणि ज्या आपण नंतर पाहणार आहोत राजांचा राहता राजवाडा, म्हणजे हा पूर्णपणे किल्ल्याचा मेन भाग आला की ज्याला बाले किल्ला म्हणतात. मग बाले किल्ल्याच्या परिसरामध्ये कधी कैदी ठेवले जात नव्हते. कैदी ठेवण्यासाठी उपयोग केला असेल पण कोणी महाराजांच्या नंतर ज्या काही सत्ता आल्या त्यांनी जर कैदी ठेवायचा उपयोग केला असेल तर, परंतु आपल्या शिवाजी राजांच्या कालामध्ये त्याला धान्य साठवणीचं ठिकाण, जर का शत्रूने खालून रायगडाला वेढलं तर वरची जी लोक आहेत त्यांना दोन अडीच महिने धान्य पुरवठा झाला पाहिजे, म्हणून ते धान्याचे कोठार आहेत. एक बावीस फूट, एक पंधरा फूट, एक पंचवीस फूट असे एकूण तीन आहेत. आता या साईडला पालखी दरवाजा, तसंच या साईडला मेना दरवाजा आहे. मेना हा स्त्रियांसाठी, पालखी पुरुषांसाठी. मग शिवाजी राजांच्या राण्या किंवा राजघराण्यातील स्त्रिया मेन्यामध्ये बसून यायचा करायच्या, म्हणून त्या दरवाजाला मेना दरवाजा नाव दिले. आता राणी महाल आपण पाहिलं, राणी महालासमोर हे होते बघा, प्रत्येक राणी महालासमोर या दासदाशा राहण्याचं ठिकाण, राण्यांचं काम करण्यासाठी दाशा राहत होते. मग राण्यांचं काम करून झालं की त्यांना आराम करण्यासाठी अशा प्रत्येक राणी महालासमोर दासदाशा नोकर चाकर राहत होते. म्हणजे सर्वंट्स क्वार्टर, म्हणजे राजांनी नोकर चाकरांना सुद्धा घरं बांधून दिली होती, असं त्यावेळचे राजे होते. तिच्यावरती हात ठेवा, मोबाईल
धान्य साठवून ठेवण्यासाठी चा घर आहे बघा हा. आणि याच्यामध्ये
तिच्यावरती हात ठेवा.
पैसे टाकलेले आहेत.
एक पंधरा फूट एक. हा.
ते पैसे
नाही तो बोलला ना.
हे धान्यांचं कोठार आहे बघा, यामध्ये पैसे टाकलेले आहेत.
पैसे टाकले.
तीन कोठार आहेत धान्यांचा.
बघू शकता तुम्ही मित्रांनो, इकडे धान्यांचा कोठार आहे. यामध्ये धान्य साठा करून ठेवायचे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये धान्य साठवून ठेवायचे यामध्ये.
ती शेवटची भिंत दिसते. असे हेच एकाला लागून हे चार चौथरे आहेत. हा राजांचा प्रशस्त राहता राजवाडा होता दोन मजली. याला पैठणी कापड मखमली पडद्याने राजवाडा सजवला जायचा. जर तुम्ही दिल्लीचा लाल किल्ला पाहिला असेल तर दिल्लीच्या लाल किल्ल्यामध्ये काही प्रकार आहेत बघा, दिवाने आम आणि दिवाने खास. आता दिवाने आम म्हटलं की आम जनता बसण्याचं ठिकाण, जिथं आपल्या छत्रपती शिवाजी राजांचा शिवराज्याभिषेक सोहळा झाला त्याला दिवाने आम असं म्हणतात. आणि दिवाने खास त्या भिंतीच्या अलीकडच्या साईडला एक चौथरा, त्याला दिवाने खास, त्याच्यावरती न्याय निवाडा केला जायचा. आणि ही समोर लोक उभे आहेत ते राजांचं निवासस्थान. याच राहत्या राजवाड्यामध्ये आपल्या राजांचं निधन झालं तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला. आणि राजांच्या देहकलेला अग्नी पुढे जगदीश्वराचं मंदिर आहे त्या ठिकाणी राजांची समाधी बांधण्यात आली. कारण की महाराज हे शंकराचे भक्त होते. महाराज कुठल्याही आजाराने वारले हे आज देखील आपल्याकडे पुरावे नाहीत. आणि या राजवाड्यामध्ये पाणी पिण्यासाठी टाकी बांधली होती. म्हणजे जी कावडकरी लोक होती त्यांनी कुणी जर काम चुकारपणा केला तर गंगासागरातून कावडीने पाणी याच्यामध्ये ओतायचे, पाणी पिण्याचं टाका आहे राजांसाठी. आणि या साईडला राजांचा आहे आयताकृती बांधकाम आहे, तर राजांचा स्नानगृह, बाथटब, आंघोळ करण्याचा रूम.
हे पाणी पिण्याचं टाकी राजांचं.
आणि तो दरवाजा आहे, त्या दरवाजाच्या त्या साईडला एक वीड बांधकाम आहे, टाकसाल. टाकसाल म्हणजे राजमुद्रा, कॉईन, सिक्के, होन, नाणी त्या ठिकाणी बनवली जायची. राजांच्या राजमुद्रेवरती लिहिलं होतं की प्रतिपचंद्र लेख्य वर्दी विष्णुवंदिता शहासुन मुद्रा भद्राई राजते, अशी ही राजांची राजमुद्रा नाणी त्या ठिकाणी बनवली जायची. हे पाहून घ्या. नंतर छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी. चला तर मित्रांनो, आता ज्या ठिकाणी राजमुद्रा बनवायची आहे तिकडे बघून घेऊया, भेट देऊया. राजमुद्रा.
गरम गरम भट्टीमधून काढायची असेल ते.
तर मित्रांनो पब्लिक बघू शकता तुम्ही, रायगडावर भरपूर अशी गर्दी आहे आज.
ज्या चौथऱ्यावरती आता आपण उभे आहोत ना, हे राजांचं हे जेवणा खावणाचा रूम आहे, स्वयंपाकघर आहे. इथं स्वयंपाक बनवला जायचा राजांचा साडेतीनशे वर्षात. या चौथऱ्याला दिवाने खास सचिवालय याच्यावरती न्यायनिवाडा केला जायचा आणि त्या चौथऱ्याला दिवाने खास त्याच्यावरती न्यायनिवाडा केला जायचा. राजवाड्याच्या दोन्ही साईडला खिडक्यात या ठिकाणी पहारेकरी देखरेखीसाठी, टेहळणीसाठी लोक उभी असायचे.
दोन मजली राजांचा राहत राहता राजवाडा होता प्रशस्त. त्याचं वैभव कसं असेल याची फक्त एक आपण काल्पनिक रचना करू शकतो. हे वाई उखल, मसाला वगैरे भात वगैरे सडायला, आपल्या कोकणात जास्तीत जास्त भात सडण्या वगैरे, त्यामुळे हे भात सडण्याचं.
उकल बघून घ्या मित्रांनो, उकल. चला तर मित्रांनो आता टाकसालकडे घेऊन जातात खलबतखाना. बघूया आता त्याच्याबद्दल काय माहिती देतात आमचे गाईड. खलबतखाना आहे, टाकसाल बोलतात त्याला. दादा मागे सावका.
बरं बघा, त्याच्या खाली एक दहा बाय दहाचा रूम आहे अंडरग्राऊंड. याला गुप्तचर्चा खलबतखाना असं म्हणतात, सेक्रेट डिस्कस. शिवाजी राजांच्या गुप्त खात्याचे प्रमुख होते बहिर्जी नाईक, स्वराज्याचा तिसरा डोला. या अनेक वेषांतर चेंज करून शत्रूमध्ये सामील व्हायचे, शत्रूची काय हालचाल आहे ती बातमी घेऊन रायगडावरती येऊन महाराजांनी बहिर्जी नाईक इथं चर्चा करायची. म्हणजे थोडक्यात या कानाची बातमी या कानाला समजलं पाहिजे, म्हणून याला गुप्त चर्चा खलबतखाना असं म्हणतात. आपल्या तुम्हाला जायचं असेल तिथून उतरून जावा, टॉर्च वगैरे लावून. त्याच्याच पाठीमागे याला विजयस्तंभ सज्जा किंवा गॅलरी, याच्यावरती भगवा ध्वज लावला जायचा, विजयाचं प्रतीक. आणि याला ते राण्यांना हवेशीर बसण्यासाठी किंवा सनसेट पॉईंट पाहण्यासाठी, कारण त्याच्या पुढे दगडी बांधकामामध्ये कमानी केले, गॅलरी केले बघा, म्हणजे तिथे राण्यांना हवेशीर बसण्यासाठी.
बरोबर.
आणि याला सप्तमनोरी वॉच टावर, शत्रू कुठून येतंय ते इथून त्याला मात्र पाहिलं जायचं, म्हणून याला सप्तमनोरी. या जाऊन तिथून
तर मित्रांनो याला वॉच दरवाजा बोलतात, कारण इकडनं शत्रूवर पाहणी केली जायची आणि इकडनं संपूर्ण बघा खालपर्यंत दिसतंय आणि पूर्णपणे शत्रूवर पाहणी केली जायची इकडनं. बघू शकता तुम्ही मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी.
रायगडावरच्या अतिशय आणि महत्वाच्या आणि पवित्र जागेवरती आज आपण उभे आहोत. ही एवढी पवित्र जागा आहे तर काही शिवभक्त आपल्या कपालाला माती सुद्धा लावून जातात, एवढी पवित्र जागा आहे. का तर याच ठिकाणी आपल्या छत्रपती शिवाजी राजांचा साडेतीनशे वर्षापूर्वी शिवराज्याभिषेक सोहळा झाला, ती ही सिंहासनाची जागा आणि हाच तो राज दरबार आहे. आता राज्याभिषेक कशा प्रकारे झाला ते मी तुम्हाला ऐकवणार आहे, परंतु त्यानंतरचं जे काही बांधकाम आहे या बांधकामाविषयी मी तुम्हाला सर्वप्रथम सांगतो. ही समोरची जी भिंत दिसते ही भिंत महाराजांच्या राज्याभिषेकावेळची नसावी. जर का ही भिंत महाराजांच्या राज्याभिषेकावेळची असेल तर महाराजांना राजगादीवरून या बसलेली दरबारातली प्रजा आजूबाजूची ही कशी दिसणार? मग त्यावेळेस या ठिकाणी सागवानी लाकडाचे खांब, मखमली पडदे, पैठणी कापडाने हा राजदरबार सजवला जायचा. मोठमोठ्या मशाली लावल्या जात होत्या. किमान राज्याभिषेकावेळेस सहा हजार लोकांची उपस्थिती होती.
समोरचं छत्र पाहिलं, या छत्राला इतिहासामध्ये मेघडंबरी असं म्हणतात. ही मेघडंबरी एकोणीसशे पंच्याऐंशी साली आपल्या भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जैलसिंग यांच्या हस्ते मेघडंबरी बसवण्यात आलेली आहे. याच्या आतमध्ये सिंहासनारूढ जी मूर्ती आहे हे शिवाजी राजांचे वारसदार कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजी राजे यांनी सहा जून दोन हजार नऊ मध्ये बसवलेली आहे. त्याच्या खालचा सिमेंटचा चौथरा, हा सिमेंटचा चौथरा एकोणीसशे सव्वीस साली श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ पुणे त्या संस्थेच्या वतीने बनवण्यात आलेला आहे. आणि तिथं पाहण्यासाठी तीन खिडक्या आहेत. त्या खिडकीच्या आतमध्ये मूळ दगडी बांधकामाचा चौथरा आहे, तो खूप महत्वाचा आहे, कारण त्या दगडावरती आपल्या महाराजांचं बत्तीस मन सुवर्ण सोन्याचं सिंहासन होतं. एक मन म्हणजे चाळीस किलो, असं बाराशे ऐंशी किलो वजनाचं सिंहासन होतं. आता फक्त आपल्याला मेघडंबरी पाहायला भेटतंय, शासनाने बसवलेली आहे. त्याच्याच पुढे ते इंग्रज, काही लोक म्हणतात इंग्रज घेऊन गेले असं आहे, कुठे आहे ते अजून माहित नाही.
हां, माहिती आहे.
तर या राज्याभिषेकाचं आपण छायाचित्र पाहतो, त्या छायाचित्रामध्ये एक परप्रांती आपल्या शिवाजी राजांना टोपी काढून मानाचा मुजरा करतो बघा. म्हणजे इंग्रज वकील शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाला आले होते.
हे पण करतो.
त्या इंग्रज वकिलाने शिवाजी राजांचा शिवराज्याभिषेक कशा प्रकारे झाला तो त्याने आपल्या रोजनिशी डेली डायरीमध्ये लिहून ठेवला होता. त्याच्या त्या रोजनिशीच्या प्रती आपल्याला बीबीडी मध्ये वाचायला मिळतात की बीबीडीचा लॉंग फॉर्म आहे Bombay book of the Douglas. Oxenden लिहितो की छत्रपती शिवाजी राजांच्या शिवराज्याभिषेकाची तारीख होती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर आणि त्याचीच मराठी तिथी होती की श्रीनृप शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव. आनंदाना संसार चालू असताना ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला सकाळी पहाटे पाच वाजता महाराज सिंहासनावरती विराजमान झाले. सिंहासनाच्या उजव्या आणि डाव्या साईडला अष्टप्रधान मंडळांची उपस्थिती होती. अठ्याहत्तर वर्षाच्या राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब या राज्याभिषेकाला उपस्थित होत्या. राजाराम महाराज संभाजी राजे या राज्याभिषेकाला उपस्थित होते. त्या दिवशी मात्र महाराज कुठल्याही देवदेवताला विसरले नाही. सकाळी पहाटे राजवाड्यामध्ये स्नान केलं, शुभ कपडे परिधान केले आणि महाराज निघून रायगडावरच्या देवदेवतांचं दर्शन घेण्यासाठी निघून गेले. हा दरबार, या दरबारामध्ये किमान राज्याभिषेक वेळेस सहा हजार लोकांची उपस्थिती होती. पैठणी कापड, मखमली पडदे आणि भगवे फेटे, कमरेला पट्टे, या लोक आपल्या राजांच्या आतुरतेने वाट पाहत होती. आणि राजाने जगदीश्वराचं दर्शन घेऊन आई भवानी मातेला साष्टांग घालून शिरकाई मातेला नतमस्तक होऊन राजा याच नगरखान्यात प्रवेश करणार, तर त्या ठिकाणी काही पंचायती स्त्रिया घेऊन उभ्या होत्या. राजांची दृष्ट काढण्यात आली आणि अवघे राजे दरबारामध्ये प्रवेश करणार तर या बसलेल्या लोकांनी आपल्या राजांना मानाचा मुजरा केला आणि तोच मुजरा घेत घेत महाराज आपल्या सिंहासनाकडे निघाले. आपल्या राजाची चाल सिंहासारखी होती आणि सर्वप्रथम महाराज त्या पहिल्या पायरीवर पोहोचले आणि दोन मिनिटं त्या ठिकाणी थांबले. तिथूनच आपल्या छत्रपती शिवाजी राजांनी ते बत्तीस मन सुवर्ण सोन्याचं सिंहासन पाहिलं आणि आपल्या राजांचं हृदय भरून आलं. अंग लटत होते, पाय थरथरत होते. या आनंदाच्या सोहळ्यामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी राजांचं हृदय भरण्याचं कारण तरी काय होतं?
कारण होतं की पुरंदरच्या लढाईमध्ये मारला गेला माझा मुरारबाजी आणि घोर खिंड सर करताना पडलेला माझा प्रतापराव गुजर. महाराज, लाखाचे पोशिंदे तुम्ही, लाख मेले तरी चालती पण लाखाचा पोशिंदा जगायला पाहिजे असं म्हणणारा बाजीप्रभू देशपांडे. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मगच माझ्या रायबाचं म्हणणारा तो तानाजी मालुसरे. नेसरीच्या खिंडीत नुकताच मारला गेला माझा प्रतापराव गुजर. असे असंख्य वीर या राजसभेमध्ये कुठेही त्यांची उपस्थिती दिसत नव्हती. म्हणून आपल्या छत्रपती शिवाजी राजांचं हृदय भरून आलं होतं. सिंहासनाच्या उजव्या साईडला बसल्या आऊसाहेबांनी राजाने पाहिलं, आऊसाहेबांच्या डोळ्यातून आनंदाच्या आसवांची झाळ उतरती. कारण का की आऊसाहेबांनी लहानपणी शिवाचं स्वप्न पाहिलं होतं की शिवनेरीच्या मातीमध्ये खेळणारा बाल शिवाजी आज बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणार आहे. किती धन्य झाली असेल ती माता, काय वाटलं असेल त्या मातेला. गागाभट म्हणतात की महाराज सिंहासनाची घटका भरण्यात आलेली आहे, तुम्ही सिंहासनावरती आरूढ व्हा. सिंहासनाच्या मागच्या साईडला चार पायऱ्या, प्रत्येक पायरी चढतात. या भरलेल्या राजसभेमध्ये नक्कीच महाराज आपल्या आऊसाहेबांना उद्देशून म्हटले असतील की महासाहेब, महासाहेब, आम्ही आमच्या हिंदवी सुवर्ण सिंहासनाच्या पायऱ्या चढतात, आम्हा समचे माऊल्या ठेवतात. ज्या पोरांच्या जीवावरती, ज्या मावल्यांच्या जीवावरती आम्ही हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, असे जीवाभावाची व्यक्ती या राजसभेमध्ये कुठे उपस्थित दिसत नाही. या महासाहेब, आम्ही आमची हिंदवी सुवर्ण सिंहासनाची पहिली पायरी चढतो ना, हा माझा मुरारबाजी, दुसरी पायरी तानाजी मालुसरे, तिसरी पायरी प्रतापराव गुजर, चौथी पायरी बाजीप्रभू देशपांडे असे म्हणत महाराज सिंहासनावरती आरूढ झाले. उजवा गुडघा सिंहासनावरती टेकवला, पूर्वेकडे तोंड केले. अवघा दरबार उठून राजांवरती फुलांचा वर्षाव, सुवर्ण सोन्याचा वर्षाव करू लागला. मागून एका बुजुर्गदाराने ललकार दिली, काय ती मी देतो, तुम्ही सर्वांनी जोरांनी फक्त जय म्हणायचं. हस्ते कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार वंदित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज राजा शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी,
जय शिवाजी
हर हर.
महादेव.
अशाच प्रकारे साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या छत्रपती शिवाजी राजांचा शिवराज्याभिषेक सोहळा झाला. ती ही सिंहासनाची जागा आणि हाच तो राज दरबार आहे. हा नगारखाना आहे. या नगारखान्यावरती त्यावेळेस नियम होता, सायंकाळी साडेपाच सकाळी साडेपाच वाजले की याच्यावरती नगारे वाजवले जायचे आणि गडाचा दरवाजा बंद केले जायचे. आता जे आपण मुंबईचं गेट ऑफ इंडिया पाहतो ना, तर इतिहासकारांची मतं अशी आहेत की याचं प्रतिकृत बघून मुंबईला गेट ऑफ इंडिया उभारला असावा, अशी काही इतिहासकारांची मत आहे.
ह्याच्यावरती पहिले छत्र वगैरे काही नव्हतं. शिवप्रतिष्ठान मंडळ आणि त्या मंडळाचे अध्यक्ष आहेत, प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत भिडे गुरुजी, यांच्या मार्फत याच्यावरती छत्र बसवलेलं आहे. आता हा हार कुठून येतो? आज दोन आले की उद्या दोन, उद्या दोन आले की परवा दोन, वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस इथली पूजा कार्य चालू आहे. शिवप्रतिष्ठान मंडळावर धारकरी आहे, पन्नास साठ हजार धारकरी आहेत. आज दोन आले की उद्या दोन, उद्या दोन आले की परवा दोन, असं वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस त्यांची पूजा चालू असते नित्यनियमाने. इथली पूजा शिरकाई, दरबार, समाधी आणि जगदीश्वर मंदिर. ती पूजा करून झाली की ते खाली उतरणार, दुसरं दोन निघणार. असं वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस कार्य चालू आहे. हे मोकळं मैदान आहे. तिथं मानाची होली पेटवली जायची शिवाजी राजांच्या काळात. इथली होली पेटली की आजूबाजूच्या गावकोट किल्ल्यांमध्ये होली पेटायची. इथल्या होलीचा एक नियम असा होता की होली पेटवली जायची, होलीमध्ये नारळ टाकला जायचा आणि जो कोणी बहादर चालत्या होलीतून हाताने नारळ काढील त्याला सव्वा किलो सोन्याचा कडा आणि मानाचा फेटा आणि एक घोडा बक्षीस दिला जायचा. संभाजी राजांनी काढला होता. मग महाराज त्यांची परीक्षा घ्यायची की जो कोणी आगीशी खोलून नारळ काढू शकतो तो शत्रूशी सहज लढू शकतो. आणि मग महाराज त्याला स्वराज्यामध्ये सामील करतात. म्हणून याला होलीचा माल असं म्हणतात. हो हो. आता ही दुतर्फा इमारतीला बा बाजारपेठ, घोड्यावरती बसूनच बाजार खरेदी करायचा, खाली उतरायचं नाही. म्हणून या बाजारपेठची हाईट जमिनीपासून उंचावरती केलेली आहे की एकूण चव्वेचाळीस दुकान आहे. या साईडला बावीस, या साईडला बावीस, पुढचं दुकान, पाठीमागचं मकान मध्ये.
तर मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही बघू शकता हे सर्व बाजारपेठ आहेत आणि ह्या बाजारपेठाची उंची यासाठी एवढे वरती आहे कारण जे कोण बा बाजारामध्ये यायचे त्यांना घोड्यावरनंच बाजार करायचा आणि खाली उतरायचं नाही. घोड्यावरनंच काय घ्यायचं ते घ्यायचं आणि घोड्यावरनंच निघायचं. आणि या समोर दुकान आहेत आणि मागे घर आहेत त्या दुकानदाराच्या राहण्यासाठी. बघू शकता हे बाजारपेठ आणि दोन्ही बाजूला आहेत. माझ्या लेफ्ट साईडला पण आहेत आणि राईट साईडला पण आहे, बघू शकता. आणि हे पूर्ण तिथपर्यंत लांब बाजारपेठ आहे. आणि त्याचं वैशिष्ट्य घोड्यावरनंच यायचं, घोड्यावरनंच बसून बाजार करायचा आणि निघून जायचं, खाली उतरायची गरज नाही. म्हणून हे बाजारपेठ वरती एवढं वरती उंचीवर आहे.
बघा, हे नागाचं चित्र आहे. कर्नाटकावरून नागाप्पा शेट्टी या बाजारपेठला मालमत्ता. आता त्यांनी त्याची ओळख राहावी म्हणून महाराजांनी हे करून त्यांनी त्याचं नाक काढलेलं आहे. पण जबाबदार वाटत असेल याची फक्त एक आपण काल्पनिक कल्पना करू. आणि ज्याच्याकडे घोडा नसेल सामान्य माणसं, अशांना पायऱ्या ठेवलेल्या आहेत. म्हणजे पुढचं दुकान, पाठीमागचं मकान, मध्ये गोडाऊन. याची लांबी पाहिली तर आठशे फूट आहे आणि रुंदी मात्र चाळीस फूट.
पोरांनी.
हो या इकडे सगळे. ते बघा, हे साडेतीनशे वर्षापूर्वीच्या इंजिनियरने गॅरंटी पत्र दिलेलं आहे. आताचे इंजिनियर गॅरंटी पत्र देतील की नाही ते सांगता येत नाही, परंतु त्यांनी लिहिलेलं आहे की श्री गणपती नम प्रासादो जगदीश्वरश जगता मानो दोनो ज्ञाया श्रीमछत्रपते शिवासने दिष्टिता शाक्ये शहाण्णव बाणभूमी गणनादानंद संवत्सरे ज्योतिराज मुहूर्त कीर्ते सहित शुक्लेश सार्पे तीर्थे वापी कूप तडाक राची रुची रम्य वन्य वितिके स्तंभे कुंभी गृहे श्री मद्राय हिरो विराम विषय हिरोजीना निर्मितो यावचंद्र दिवाकरो विलसत मुजृंबते. म्हणजे तो हिरोजी इंदुलकरने ज्यावेळेस गॅरंटी पत्र दिले त्यावेळेस त्याने श्री गणपती नमा गणेशाचं वंदन केलंय. आपण मंदिराच्या आत्म दरवाजाचं पाहिलं गणपतीचं चित्र आहे, राणीमालाचा दरवाजा पाहिलं त्याच्यावरती पण काही मूर्तींचे चित्र आहे. आणि प्रासादो जगदीश म्हणजे हे जगदीश्वराचा प्रसाद, जगाला आनंद देणार आहे जगदीश्वर प्रसाद. शाक्य शहाण्णव मराठी तिथे आली, शालिवान शक्य पंधराशे शहाण्णव ला महाराज सिंहासनावरती विराजमान झाले. आणि वापी खूप त्याने तलाव विहिरी, आपण गंगासागर तलाव पाहिलं बघा, ते पवऱ्याने पाणी काढण्यासाठी, आणि कुंभीगृहे हत्तीशाला असं त्यांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि लाचच्या ओलीमध्ये तो महाराजांना असं सांगतो या पत्रामध्ये की महाराज जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत ह्या माझ्या इमारती अबाधित राहतील, असं या ठिकाणी त्यांनी गॅरंटी पत्र दिलेलं आहे. ते आज देखील आपल्याला पाहायला भेटते. गॅरंटी पत्र दिलेलं आहे. तसं साडेतीनशे वर्षापूर्वी प्रत्येक सरदाराला महाराजांनी बक्षीस पत्र दिलेलं आहे. ज्यावेळेस महाराजांनी हा गड जिंकण्यासाठी हिरोजी इंदुलकरांना सांगितलं की रायगड आम्हाला राजधानीच्या दृष्टिकोनातून अभिधानी बळकट हवा, त्या पद्धतीने हिरोजीने बांधकामास सुरुवात केली आणि महाराज स्वारीवरती निघून गेले. महाराजांना काही यायला जमलं नाही, स्वराज्यातला पैसा संपला. आणि मग हिरोजीने काय केलं की महाराजांची वाट न पाहता त्यांनी स्वतःचा वाडा, स्वतःची जमीन विकून त्यांनी तो पैसा या स्वराज्याच्या कारभारात लावला. आज तुम्ही शिवाजी राजांचा रायगड किल्ला पाहिलात, कुठं महाराजांचं नाव पाहिलं का या रायगड किल्ल्यावरती किंवा अनेक महाराष्ट्रातल्या गडकोट किल्ल्यांवरती? मग एका आर्किटेक्टचं कसं, कारण की ज्यावेळेस महाराजांनी हा रायगड किल्ला जिंकून घेतला त्यावेळेस मात्र हिरोजी इंदुलकरांना सांगितलं होतं की रायगड आम्हाला राजधानीच्या दृष्टिकोनातून अभिधानी बळकट हवा, त्या पद्धतीने हिरोजीने सांगितलं आणि महाराज स्वारीवरती निघून गेले. स्वराज्यातला पैसा हिरोजींकडे दिला, गडाचं बांधकाम चालू झालं, मध्यभागी गडाचं बांधकाम आलं आणि स्वराज्यातला पैसा संपला. मग हिरोजीने काय केलं, की महाराजांची वाट न पाहता त्याने स्वतःचा वाडा, स्वतःची जमीन विकून त्याने तो पैसा या स्वराज्याच्या बांधकामास लावला. आपण आलो या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूने, महाराज इकडून यायचे. महाराजांचा राज्याभिषेक झाला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. महाराजांनी प्रत्येक सैनिकाला आपल्या कर्तबगारीने कामाप्रमाणे बक्षीस दिलं. हिरोजी इंदुलकरांना राजसभेमध्ये महाराजांनी विचारलं की हिरोजी, तुम्ही तुम्हाला काय बक्षीस हवे मागा, कुठल्या गावाची वतनदारी जहागीरदारी हवी असेल मागा, आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत. त्यांनी सांगितलं की महाराज, जेव्हा माझं बक्षीसपत्र मागण्याची वेळ येईल तेव्हा मी माझं बक्षीसपत्र मागून घेईन. आणि महाराज राजगादीवरून उठून हत्तीच्या अंबारीत बसून जगदीश्वराच्या दर्शनाला येत असताना या नगारखान्यासमोर मात्र हिरोजीने महाराजांना थांबवलं की महाराज आता थांबा, माझं बक्षीसपत्र मागण्याची वेळ आलेली आहे, मागा हिरोजी, या जगदीश्वराच्या साक्षीने कुठल्या गावाची वतनदारी जहागीरदारी हवी असेल मागा, आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत. त्यांनी सांगितलं की महाराज, या जगदीश्वराच्या साक्षीने आम्ही ही गडाची बांधकामं केलेली आहेत, मी कुठल्याही गावाची जहागीरदारीची अपेक्षा केलेली नाहीये. ज्या ज्या वेळी तुम्ही या जगदीश्वराच्या दर्शनाला याल त्या त्या वेळी फक्त तुमच्या उजव्या पायाची धूल माझ्या नावाला सदैव स्पर्श होईल, अशा ठिकाणी माझं फक्त नाव लिहिण्याचं परमिशन द्या. आणि त्यांचं या ठिकाणी नाव लिहिलं गेलं की सेवेच्या ठाई हिरोजी इंदुलकर, हिरोजी इंदुलकर. सांगायचं तात्पर्य एवढंच की धनासारख्या मन मनासारखी माणसं होती, म्हणून जिजाऊ मासाहेब हयात असताना पन्नास वर्षामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन करता आलं. त्या अशा माणसांमुळे सर, माणसांसाठी राजा होते आणि राजासाठी माणसं होती. जर हे मंदिर आपण लांबून पाहिलं तर खरोखर तुमच्यापैकी कोणाला तरी प्रश्न पडला असेल की हे मस्जिद आहे म्हणून.
हा.
पण मोगलांनी जर सह्याद्रीच्या गडकोटावरून जर पाहिलं तर त्यांना वाटलं पाहिजे की हे आपलं मस्जिद आहे, म्हणजे थोडक्यात याची तोडफोड करायला नको, म्हणून ही मोगलांची फसवणूक करण्यासाठी याचा आकार मात्र साईडने मस्जिदीसारखा दिलेला आहे. आणि मध्यंतराला मोठा मध्ये गोल घुमट कलश आहे, ते आपल्या हिंदू लोकांचं प्रतीक आहे. आपले लोक देवासमोर घट भरतात म्हणून आपल्या लोकांना वाटलं पाहिजे ते मंदिर आहे. याला जगदीश्वर मंदिर असं नाव दिलेलं आहे. परंतु जर मंदिराच्या दरवाजाची रचना जर पाहिली तर एकदम छोटी आहे, कारण मोगल जर वरती आले आणि ते जर आपला देव तोडण्यासाठी आतमध्ये गेले तेव्हा थोडं तरी आपल्या देवाला जाताना झुकले पाहिजेत, म्हणून या मंदिराच्या दरवाजाची रचना छोटी ठेवलेली आहे. म्हणजे बघा महाराजांची काय दूरदृष्टी आहे. तिथून पुढे उत्तरखंडावरून कविभूषण आले होते, त्या कविभूषणची भेट आणि महाराजांची भेट या जगदीश्वराच्या मंदिरामध्ये झाली होती. आता कल्पना करा की शिवाजी राजांची कीर्ती ऐकून या रायगडावरती कविभूषण आले होते.
तर मंदिरामध्ये ते जो त्यांची हे केली होती आणि ते मंदिरामध्ये राहिले होते. तर सकाळी पहाटे ज्यावेळेस राजे दर्शनाला आले तेव्हा त्यांनी विचारलं त्यांना की मला शिवाजी महाराजांना भेटायचं आहे. पण प्रत्यक्षात त्यांच्या समोर महाराज होते, पण ह्या कविभूषणला महाराज आहेत की हे माहीत नव्हतं. मग त्यांनी काय सांगितलं की तुला उत्सुकता काय एवढी लागली महाराजांना भेटायला? मग त्यांनी सांगितलं की मी महाराजांवरती, शिवाजी महाराजांवरती एकूण साडेतीनशे काव्य रचले आहेत. मग ते महाराज त्यांनाच म्हणाले की तुम्ही काय काव्य रचले ते आम्हाला बोलून दाखवा. तर त्यांनी या जगदीश्वराच्या परिसरामध्ये ऐकवून दाखवलं. ते काव्य असं आहे की इंद्र जुमी जुंब पर बाड वसु अंब पर रावणस दंब पर रघुकुल राजे पवन बरी बहापर संभुरती ना पर जो शस्त्र जहा पर राम दुज राजे द्रावा धनी दुंड पर चित्तामृ झुंड पर भूषण वितुंड पर जैसे मुर्ग राजे तेज तम तंस पर कन्न जिमे कंस पर त्यो मलेंच वंश पर शेर शिवराज है शेर शिवराज है. हे काव्य शिवाजी महाराजांनी कविभूषण म्हणून राजसभेमध्ये चौदा वेळा ऐकून घेतलं. जाता जाता इथं मी माझी माहिती संपवतो की घासल्याशिवाय घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि शिवचरित्राशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला. अंधार फार झाला पाहता दिवा पाहिजे, अंधार फार झाला पाहता दिवा पाहिजे. या महाराष्ट्रालाच नव्हे तर या देशाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे, पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. या ठिकाणी मी माझी महत्वाची माहिती संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.